काय हाल केलं रे तुम्ही दुकानाचं?
हाल केलं.
शिवाने, आवाज कमी कर.
कबाडखाना झाला, कबाडखाना याचा.
कबाडखाना.
मग आता कबाडखान्याचं फ्रेश फ्रेश दुकानखाना करायचा आहे.
काय काय विशेष?
विशेष काय, आता आपल्याला आधीच आपण सांगितलेलंच आहे, तीच आपल्याला आणून ठेवायचंय, मस्तपैकी सगळं लावायचं आहे.
काय लावायचे?
काय वस्तू.
Material, material.
Material.
मग काय आता इन्स्टा आयडी सांगा आता.
इन्स्टा आयडी आपली आहे की शिवखुशी लेडीज शॉप मोहोळ.
मोहोळ. हा, तर ही इन्स्टा आयडी आहे शिवखुशी लेडीज शॉप मोहोळ.
पटापट आपल्या आयडीला फॉलो करा. आणि म्हणजे कसं आहे, तुम्ही फॉलो केलं का आमच्यापाशी काय काय कसं कसं व्हरायटी आलंय, काय काय आलंय, तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतंय आणि मग तुम्हाला मागवा.
हा, तिथं तुम्हाला व्हॉट्सअपचे लिंक पण भेटून जाईल शिवखुशी लेडीज शॉपच्या इंस्टाग्राम आयडीवर. नंबर आहे आणि लिंक पण आहे. होय, चला आता ही स्वच्छता विच्छता करून घेऊ आता सगळं.
एवढं काय असं घाण नाही, फक्त आता पुसून वगैरे एखादा हात वगैरे.
राडा हे पसारा हे सगळा लय काय काय आहे इथं. हे तर शंभू गाबाळ ठेवलंय, इथं शंभू गाबाळ ठेवलंय. सगळं काढू बाहेर.
ही दोऱ्या बिऱ्या बांधलेल्या.
द्वाऱ्या बिऱ्या बांधू.
ए, बांधलेल्या काढू.
बांधलेल्या काढू आणि मटेरियल आणून ठेवूया आतमध्ये हा.
हा. आणून ठेवू, मग लावायचं.
मटेरियल दावून येतो तोवर काय काय आणले काय काय नाही दाखवतो. आवरा तोवर.
हा.
काय चिकार पाऊस आला की घे म्हणून असला पाऊस. हा, म्हणलं साहित्य सामग्री काढावं तर पाऊस आला बदा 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 बदा. पाऊस गेले. सगळे साफसफाई झाली इकडे तवर सगळे आणि पाऊस आला आणि काय आतमध्ये सगळं सगळं चकाचक करून ठेवले यांनी. चला, झालं एकदम स्वच्छता, एकदम चकाचक झालं का एकदम ओके मध्ये.
एकदम ओके.
बघा सगळं रॅक बिक येऊ आणि सगळं साफसफाई करून ठेवली. आता ओहन तेवढा काढायचा, काचा बिचा एकदम चकाचक करून टाकल्या.
हा, मी नाही आहे, मी एकट्यानं नाही आता नवीन करणार.
होय. हा. हा, तर आता हिचा पाऊस चालू आहे. पाऊस उघडला की आपल्याला मटेरियल आणायचं आहे आतमध्ये आपल्या गाडीत ना. होय.
मग काय, पाऊस चालू झालाय.
पाऊस उघड. पाऊस चालू झालाय.
आता इथं आपल्याला नाव पण टाकावं लागेल मस्त.
हा, ते नावाचं बघू आता चालू पुरतं काय आपलं सगळं ओके मध्ये, रेडीमध्ये सगळं. होय. अगं काय ग, कुत्रे काय मागं लागले? थांब जरा थांब, अजून दुकान चालू केलं नाही तर गडबड करून कपडे घ्यायची. दुकान हो, दुकान चालू व्हायचे तर कुत्रा आलं या.
होय, कपडे काढायचे ते बाबा गाडी.
हा?
परत म्हणायला नको, दुकान टाकलं आणि कुत्र सुद्धा आलं नाही.
हा, लोक म्हणणार तसं म्हणजे ना, दुकान टाकलं कुत्रं सुद्धा घाल नाही म्हण.
पहिला कुत्र्यानं हजेरी लावली.
हा.
बेले तर गिरायक काढू चल.
गिरायक काढू.
गिऱ्हाईक काढू.
गिरायक घेऊ चल आपण.
चला उघडा, चला बघा काय काय आणलंय, गच भरले.
असं आहे मटेरियल.
चांगला आहे, चांगला आहे.
गरिबीतनं सुरुवात करायला लागलोय, काहीतरी आपलं लय आणलं नाही.
वा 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 वा. वेलवेट आणलं, असं आणलं.
मग
चला मग निम्यातनं कोण घेतंय का सगळेच घ्यायचं एकामेकाचं?
सगळंच एकदम घ्यायचं, जेवढे जपते जपते.
ठीक आहे चला मग. निघाल्या सासा सोना साहित्य सामुग्री घेऊन दुकानात जाऊ द्या आणि शिस्तीत ठेवा. आलोच मी घेऊन एक बॉक्स आहे काहीतरी. होय होय मित्रांनो, आपण काहीतरी आपलं करून दिले बायकोला. बघू आता कसं होतंय काय होतंय, काय कळायला मार्ग नाही. चालू तर केला सगळा खेळ, बघू आता जुळतंय का नाही आपल्याला. नवीन करायचं म्हणल्यावर काय लय पंचायत उठती. करू काहीतरी, होईल तसं होईल. जरा निम्या निम्यातनं घ्या तुम्हाला. लोक म्हणा कुत्रं सुद्धा आलं, कुत्रं आलंय. मीला का माघारी घेऊन आलं तर तुम्ही अजून येताच का? हा करा, पडायला लागले सगळं. हा, घेऊन जावा आणि तुम्ही थोडं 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 थोडं. चला हे दुसरा गट्टा, ह्यात पण मटेरियल आहे चांगलं. हा इकडे बघा, हे तू गट्टा दर योगिता, तू पण तुझा फोटो काढतो एक छानपैकी मस्तपैकी.
थांबा थांबा, मला ही साडी
गट्टा धरून तो आहे ताटकळून. वजन आहे ना त्यातलं? साड्यात काय वजन असेल? लय भारी भारी साड्या आणल्या होय. इकडे बघा. हा जाऊ द्या दुकानात. साड्या काय काय आणले थोडं थोडं दाखवू व्हिडिओमध्ये परत.
हा.
होय, काय काय पॅटर्न आले तर काय काय नाही तर आपण.
हा दाखव.
हा जाऊ द्या. गच्च भरलं गड्या दुकान. आता शोभा आली दुकानाला, शोभा आली, शांता आली, दोरपा आली.
शोभा शांत आली, धुरपत आली.
<laughs> आता कुठं शॉप असल्या की वाटा लागले. हा
हा मग काय तर मटेरियल शिवाय मजा आहे का?
अजून अजून मांडल्यावर भरते थांब जरा अजून.
हा अजून हाय गाडीत अजून.
हा ही गट्ट गट्ट भरलेत नाही का, आता व्यवस्थित मांडा लागेल की. ह्याला परत दाखवतो आम्ही थोडं थोडं काय काय मटेरियल आणलंय काय काय नाही आता.
हम्म हम्म.
चला अजून काढलेलं काढलेलं घेऊन येऊ माघारी. चला आमच्या खुशानं हजेरी लावली आता. खुशा ये चल.
खुशाला हजेरी लावली.
खुशा खुशा तू कुठला घेतो? हा घेऊन जातो का? दोन घेऊन जा, थांब.
सांगते ती बघायचं.
झालं बघा सगळं साहित्य सामग्री. होय
काय ते सामग्री झालं सगळं आणलं म्हणून बघायला आले ते आजी आणि आई.
हा हा ती दोघी आली तर बघायला.
काय काय आणलं ते बघायला.
तर थोडा थोडा पॅटर्न दाखव बाई, काय काय आणलाय काय काय नाही. लवकरात लवकर हे ऑर्डर काढायची त्या, लगे लगे नाही.
आता आपल्याला नाव माहिती आहे, हे असं यायला लावावं लागत.
होय हा दाखव की नाही का असं हे दाखव हे.
सगळं इंस्टावर व्हायरल आहे त्या.
हा एक एक दाखव पीस.
आता ही बघा 15 ऑगस्ट आले आपल्या जवळ.
तिरंगा साडी. हा कधी मागवायची काय मागवायची सगळं सांगता पुढं. इंस्टाग्रामला जावं गणेश शिंदे त्याचं.
तरी खास 15 ऑगस्ट साठी घेतली आहे बघा.
हा
परत ही व्हायरल साडी, त्यातनं पॅटर्न बदल आहे बॉर्डर साठी मोठी.
व्हायरल साड्या, हा हा ती डिटेल माहिती द्यायची परत.
हा
दाखव फक्त तू एक दाखव. हा
ही कलरफुल साड्या, ही पण व्हायरलच आहे.
हा पुन्हा अजून
परत हे श्रावणसाठी, आता श्रावण महिना आहे, मग बाया पांढरे साडी घालून आपलं देवाला जाते त्या, त्यासाठी ही.
हां हां, कधी मागवायच्या काय सगळं दाखवता होय. ही कोणता पॅटर्न आहे?
ही बघा की.
हे असंच वापरायला आणलाय काय? ठीक आहे.
हा, वापरायचं.
लाखाच्या पुढला बाजार.
हां, आणि ही पण रेग्युलर वापरायसाठी आहे बघा, का नाही का?
हा, ती पण रेग्युलर वापरायचं.
हां, इथला पॅटर्न झाला का? ही पण आहे रेग्युलरसाठीच असते, काठापदराचा काहीतरी विषय.
आता लय सण चालू झाले ते व, रक्षाबंधन
हां
हे बी असे आले.
म्हणा,
हां, ही पण रोज वापरायसाठीच आणलेली आहे.
हा.
सॅम्पल सॅम्पल सॅम्पल. पुन्हा इकडं म्हणलं तर हे चरखा बिरखा काय ह्यातले भारी भारी साड्या त्यातले दाखव काढून.
वेगवेगळ्या सणासाठी कुणाला कसलं कुणाला कसलं.
अजून म्हणलं तर ही जम्पर पीस दाखवले तर भारी भारी जम्पर पीस आणले ते. पुन्हा म्हणलं तर ही मगाशी म्हणलेली योगिता, हे रेग्युलर वापरासाठी, हे रेग्युलर वापरासाठी.
हो का?
हां, ही एकदम डिझाईनमध्ये मोठा जम्पर विम्पर लय भारी आहे.
आणि हे वेलवेट.
ही जम्पर आहेत अजून भारी. हे रेग्युलर वापरासाठी जायचं, पण सणासुदीला पण घालता येते का नाही का?
आता रक्षाबंधन आलंय, भावानं बहिणीला द्यायला.
हां, ही पण तशाच पद्धतीची साडी आहे
हा.
हा,
दोन्ही पण.
हे बी तशीच आहे.
पॅटर्न वेगवेगळं आहे ते.
आणि हे सगळं व्हायरल मधले पीस आहे सगळं. हे सगळं लोकांनी बघितलेलं आहे इंस्टाग्रामला. ही चमकी साड्या आहे का
आणि ही दाखवलं का 15 ऑगस्टात दाखवलं का?
ही दाखवली, ही पण आहे चांगली. इकडं सगळं पीस आहेत. ही पण काळे वाय लय काय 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 गच्च भरलंय.
इथं ही आहे तर ब्लाऊज आहे ते.
इथं ब्लाऊज आहे, इथं
आहे ते माहिती का? मला वाटलं ड्रेस आहे ते.
गच्च भरलंय सगळं.
नाही, ब्लाऊज आहे ते.
इथं पण आहे, पण व्हायरल मधलं आहे पार्टीवेअर साडी.
ही पण रक्षाबंधनसाठी.
हा, तिकडं अजून लय काय काय भरलंय गच. जम्पर ही गोल्डन मध्ये वेगवेगळ्या प्रकारचं.
कपाटच भरले गच.
हे गट भरलं, आज म्हणते गच भरलंय.
हा मग.
तर झालं एवढं असा. आता लवकरात लवकर आपण सांगाल कुठं जायचं काय.
त्यातलं काय काढलंय?
आपल्या इंस्टाग्राम अकाउंटवर तुम्हाला नंबर वगैरे सगळं भेटेल. पण सध्याला अजून विक्री चालू केली नाही का नाही का?
खाल्लं काय काढलं पुरीनं?
अजून विक्री चालू केली, विक्री केल्यावर सगळं कळतच तुम्हाला.
हे जम्पर असं आमच्या अंगावर
नाही नाही.
चला आता व्यवस्थित सगळं मांडून घेऊया,
टाकायची. हा.
हा, व्यवस्थित जिथल्या तिथं प्रत्येक साड्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या, म्हणजे काढताना पण देताना पण आपल्याला.
सगळं पद्धतशीर का. हां चालतंय की, चला मांडून घेऊन दाखवू एकदा आता.
हा,
चला पद्धतशीर एकदम पद्धतशीर मांडून घेतले. या काय म्हणा तुला,
दुकान रेडी आहे, फक्त आता ओपनिंग करायचे, पूजा बिजा करायचे आणि मग सुरुवात करायची.
पोलिसांनी पूजा करायची घरच्या घरी आपली, काय म्हणायचे?
हा,
हा
मग पूजेशिवाय तर काय आहे का हो? पूजा केली का आपल्याला पण.
हां, पूजा केली की खाली मग ऑर्डरचा नंबर वगैरे, कोई इन्स्टा अकाउंट, ते इन्स्टा अकाउंट खोडले आम्ही, शिवखुशी लेडीज शॉप म्हणून मोहोळ.
हं. हं.
शिवखुशी लेडीज शॉप
मोहोळ ह्याच्यावर गेलं किंवा गणेश 4301 वर जर गेलं तर त्याच्यावर तुम्हाला मेन्शन केलेलं, जाऊन फॉलो करून ठेवा.
मेन्शन लगेच
होय, मग लवकरात लवकर शॉप चालू करू आपण. झाले सगळं भरले आता.
आता मटेरियल वगैरे भरलं, आता दुकानाचं काय सुद्धा टेन्शन राहिलं नाही. फक्त पूजा केली का ओके मध्ये चालू होते.
हा, तर ही दोघी शिव खुशी आहे. तुम्ही जावा का दोघी? तर ह्यांचं दुकान आहे बघा ती. कोणाचं आहे?
इनके नाम पे है दुकान.
इनके नाम पे है दुकान.
माझा शिव, खुशीचा खुशी.
तुमच्या दोघीच आहे ना दुकान? तुम्ही काम करू लागलं?
आणू लागितलं का?
कुणी आणू लागलं? खुशी तो आणू लागलं?
खुशी तर मग हे घ्यायला गेल्यावरच म्हणली, मी आता घरी गेल्यावर झाडू घेऊन साफ करणार आहे म्हणली.
बघ. चला नमस्कार सगळ्यांना, शिवखुशी लेडीज शॉपिंग मध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे.
स्वागत आहे.
तर त्या आयडीवर तर पहिल्या व्हिडिओ बरं का, परदेशी आयडीला जायचं, फॉलो करायचं पटापटा पटापटा. होय,
म्हणजे आम्ही नवीन नवीन काय काय व्हरायटी आणल्या ते तुम्हाला पटकन दिसून जाईल.
आता लवकरात लवकर आपलं शॉप चालू होईल. सगळं मटेरियल वगैरे भरेल, तुम्हाला दाखवतो पुढे. कंटिन्यू व्हिडिओ बघा आणि आयडीला फॉलो करा. तिथं नंबर, व्हॉट्सअप नंबर वगैरे सगळं तुम्हाला भेटून जाईल, सगळं मेन्शन केलेलं आहे आपण. तर लवकरात लवकर आपलं शॉप चालू होईल.
आता दुकान तर ओके मध्ये तयार आहे आमचं, फक्त आता तुम्ही प्रेम आणि तुमचा सपोर्ट राहू द्या.
राहू द्या, म्हणजे आम्ही अशीच प्रगती करू हळूहळू तुमच्या आशीर्वादाने.